आज आपण बनवतोय उपवासासाठी कुरकुरीत आणि खमंग असे रताळ्याचे तिखट काप. हे रताळ्याचे तिखट काप बनवण्यासाठी आपण सुरुवातीला मसाला बनवून घेऊ. त्यासाठी मी एक चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा जिरा पावडर एकत्र करून मिसळून घेतली आहे. तिखट मीठ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, पण रताळे कापण्यापूर्वी आधी हा मसाला बनवून ठेवा, कारण रताळे कापल्यानंतर जास्त वेळ ठेवले तर ते काळे पडतात. इथे मी एक रताळं स्वच्छ धुवून त्याचे काप करून घेतले. हे काप करताना मी त्याचे साल काढलं नाही. इथं रताळं मी तिरकं कापून घेतलं आहे, कारण जर मी गोल गोल कापलं असतं तर त्याची काप खूप छोटे पडले असते. तिरकं कापल्यामुळे त्याचे काप थोडे मोठ्या आकाराचे झाले. आता हे रताळे मी एका ताटामध्ये व्यवस्थित पसरून घेणार आहे. एकत्र असं व्यवस्थित पसरून घेतलं की त्याला मसाला लावायला सोपं पडतं. आता या रताळ्यांच्या कापावर आपल्याला लिंबू पिळून घ्यायचे आहे. म्हणजे मी इथं अर्धा लिंबू घेतला आहे, पण त्याचा सगळा रस मी इथे घातला नाही आहे. मी त्यामधला थोडा रस तसाच बाकी ठेवला आहे. कापांवर लिंबू रस घातल्यामुळे कापांना चांगली चव तर येतेच, पण जो आपण मसाला घालणार आहे तो मसाला अगदी रताळ्याच्या कापांना व्यवस्थित चिकटून बसतो. आता आपण रताळ्याच्या कापावर जो मसाला बनवून घेतला आहे तो मसाला सगळीकडून व्यवस्थित भुरभुरून घालायचा आणि कापांना तो व्यवस्थित लावून घ्यायचा आणि काप उलटे करून ठेवायचे. आता आपण रताळ्याच्या कापांना एका बाजूला मसाला लावला आहे, आता ते काप उलटे करून ठेवायचे आणि आपण त्याच्यावर उरलेला अर्धा लिंबूचा रस घालायचा आणि मसाला लावून घ्यायचा. रताळ्याचे काप कापून जास्त वेळ ठेवायचे नाहीत, नाहीतर ते काळे पडतात. त्यामुळे रताळे कापून झालं की लगेच आपल्याला त्याला मसाला लावायचा आहे. आता रताळ्याच्या कापांना सगळ्या बाजूने व्यवस्थित मसाला कोट झाला आहे. आता मी ते ताटामध्येच एका बाजूला करून घेतले आणि त्याच ताटामध्ये दीड चमचा भगरचं पीठ घेतलं आहे. इथे तुम्ही फक्त भगरचं पीठ किंवा भगर साबुदाणा पीठ किंवा फक्त साबुदाणा थोडासा गरम करून मिक्सरमधून त्याची बारीक पावडर करून घेऊ शकता. आता ह्या पिठामध्ये मी जो रताळ्याच्या कापांसाठी मसाला बनवला होता तो शिल्लक राहिलेला मसाला घातला आहे. तुमचा जर मसाला शिल्लक राहिला नसेल तर ह्या पिठामध्ये चवीनुसार मीठ आणि पाव चमचा तिखट मिसळून घ्या. आता ह्या पिठामध्ये रताळ्याचे काप चांगले घोळवून घ्यायचे आहेत. इथे मी एकाच रताळ्याचे काप बनवून घेतले होते, त्यामुळे मला दीड चमचा पीठ हे भरपूर झालं आहे. आता हे काप आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी एका पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल चांगलं गरम झालं की गॅस मध्यम करायचा आणि रताळ्याचे काप पॅनमध्ये ठेवून द्यायचे. हे काप तेलामध्ये सोडताना त्यावरचं पीठ असतं ते थोडं झटकून घ्यायचं आणि मग काप तेलामध्ये सोडायचे. जास्त पीठ तेलामध्ये पडलं तर ते काळं पडतं आणि कापांना चिकटून बसतं. रताळ्याचे काप एका बाजूने चांगले फ्राय होण्यासाठी मध्यम गॅसवर कमीत कमी तीन ते चार मिनटं लागतात. रताळं कापताना एकदम पातळ त्याचे काप बनवायचे, म्हणजे ते लवकर भाजले जातात आणि ते छान कुरकुरीत होतात. तुम्ही जर जाड रताळ्याचे काप बनवले तर तसे कुरकुरीत होत नाही, मऊ राहतात. आणि पातळ काप कुरकुरीत तर बनतातच, पण बराच वेळ ते तसेच राहतात, मऊ पडत नाहीत. आता एका बाजूने चांगले काप भाजून झाले की ते पलटून दुसऱ्या बाजूने चांगले कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर असे हे झटपट बनणारे आणि जिभेची चव वाढवणारे खमंग आणि कुरकुरीत रताळ्याचे काप तयार आहेत. तर या नवरात्रीमध्ये हे रताळ्याचे काप एकदा माझ्या पद्धतीने नक्की करून पहा आणि तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन रुचकर पदार्थांबरोबर. धन्यवाद.